विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे आर्थिक साक्षरता अभियानाच्या उपक्रमाचं यशस्वी आयोजन. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. कोळसा येथे आयोजित आर्थिक साक्षरता अभियान हा उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. या अभियानात विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री प्रदीप गुडसुरकर श्री प्रदीप गुडसुकर सर लातूर, गोपाळ वाडीकर सर, संस्थेचे सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, उपाध्यक्षा श्रीमती आनंदीताई बेंगाळ, प्राचार्य श्री अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे आर बी, श्री सरकटे व्ही एस, पर्यवेक्षक श्री कसाब पी पी मान्यवरांचा सहभाग होता. अभियानात कर्मचाऱ्यांना व विद्यार्थ्यांना आर्थिक बाबींची माहिती देण्यात आली आणि आर्थिक व्यवहार कसे करावेत याचं सुद्धा मार्गदर्शन करण्यात आले. या अभियानाचा उद्देश नागरिकांमध्ये आर्थिक साक्षरता वाढवणे व त्यांना आर्थिक निर्णय घेण्यासाठी आवश्यक ती माहिती देणे हा होता. अभियानात विविध स्तरांवर उपक्रम राबवण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. आर्थिक साक्षरता वाढवण्याच्या उद्देशाने राबवण्यात आलेल्या या अभियानामुळे विद्यार्थ्यांना व कर्मचाऱ्यांना मोठा लाभ होणार आहे. आर्थिक साक्षरतेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध धार्मिक योजनांची माहिती मिळाली आहे. तसेच आर्थिक व्यवहार करताना विद्यार्थ्यांमध्ये असलेली भीती व अनिश्चितता कमी होणार आहे. या अभियानाच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना व विद्यार्थ्यांना आर्थिक नियोजन, बचत, गुंतवणूक, विमा इत्यादी विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. या अभियानाच्या यशस्वीतेसाठी आयोजन समितीने केलेल्या प्रयत्नांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या अभियानामुळे विद्यार्थी व कर्मचाऱ्यांमध्ये आर्थिक साक्षरतेच्या बाबतीत जागृती निर्माण होणार आहे. तसेच नागरिकांना आर्थिक व्यवहार करताना योग्य निर्णय घेण्यास मदत होणार आहे. तसेच आज देश शिक्षणाच्या बाबतीत साक्षर झाला, परंतु आर्थिक साक्षर होणे सुद्धा गरजेचं आहे. आपण मोबाईलद्वारे, बँकेद्वारे आर्थिक व्यवहार करतो. बाजारामध्ये अनेक शेअर बाजार कंपनी आल्या आहेत, तरी आपण हा आर्थिक व्यवहार समजदारपणाने करणे आवश्यक आहे. सर्व बाबींची व्यवस्थित माहिती घेऊनच आपण आर्थिक व्यवहार करणे आवश्यक आहे, असं प्रदीप गुडसुकर सर साहेबांनी मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले आहे. यावेळी सर्व कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप वाघ, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
असतो, काय करते की माझं पोरगं समस्त मोबाईल घेऊन बसतो. बऱ्याच वेळेस तुम्ही ऐकलेलं आहे. हे तुम्हाला टाळायचं आहे. मोबाईल ही लायबिलिटी होऊ देऊ नका, असेट असो की ज्याच्यामुळं तुम्हाला बी सी एमध्ये नवीन तंत्रज्ञान काय झालेले आहे किंवा याच्यामध्ये करिअरच्या अर्थ आर्थिक विषयाच्या सगळ्या बातम्या जर तुम्ही वाचला असेल, कारण त्याचा परिणाम डायरेक्ट तुमच्या किंवा तुमच्या आईवडिलाच्या खिशापर्यंत आलेला आहे. याच्यासाठी अर्थकारणाच्या बाबतीमध्ये नवीन पिढीने जागृत राहणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळं तुमचं स्वतःचं जे काही आर्थिक सुरक्षितता खऱ्या अर्थानं होत असते. अनेक अशा जी काही बातम्या येत असतात सिनियर सिटीजनच्या किंवा इतरच्या संदर्भामध्ये, किंवा सत्याहत्तर वर्षाचा एखादा व्यक्ती असतो, तो घरी एकटाच असतो, तो डिजिटल अरेस्ट हो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.